सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागामध्ये माण तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस झालाय आणि या अवकाळी पावसामुळे या ठिकाणचे अनेक बंधारे, तलाव मे महिन्यातच भरून ओसंडून व्हायला सुरुवात झाली. यापैकी महत्त्वाचं समजलं जाणारं माणगंगा नदीवरचं आंधळी धरण हे सुद्धा ओसंडून वाहू लागलंय. 0.267 अब्ज घनमीटरचा पाणीसाठा या आंधळी धरणामध्ये आहे आणि या पाण्याचा उपयोग या ठिकाणच्या परिसरामध्ये सिंचन आणि शेती या दोन गोष्टींसाठी केला जातो. पायल फोटोज यांनी या आंधळी धरणाची ड्रोन दृश्य घेतलेली आहेत. आपण पाहू शकतोय की आंधळी धरणाची ही दृश्य आहेत, ड्रोनमधून घेतलेली आहेत. साताऱ्याच्या माण खटावमधली ही दृश्य आहेत. हा दुष्काळी भाग आहे खरं तर, मात्र अगदी पहिल्याच पावसामध्ये हा इथला जो धबधबा आहे, हा इथला जो तलाव आहे तो संपूर्ण क्षमतेने भरून वाहू लागलेला आहे. त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांनी ह्याची ड्रोन दृश्य घेतलेली आहेत. ती ड्रोन दृश्य आपण पाहू शकतोय. इथले नागरिक सुद्धा परिसरामध्ये हसत खेळत मजा करण्यासाठी आलेले आहेत. पावसाळ्यामध्ये मान्सूनची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. माणमधल्या आंधळी धरणातली दृश्य आहेत.